नमस्कार मंडळी, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रीला आम्ही घेऊन गेलो होतो त पुण्यामध्ये, म्हणजे हडपसरला. तर हडपसरमध्ये आहे हे गार्डन. श्रीच्या पप्पाचं काम होतं हडपसरमध्ये, तर त्यासाठी गेलो होतो.
मागं नको बघू तू.
काम तर नाही झालं, पण श्रीचं काम झालं. गार्डनमध्ये काही रोज जरी घेऊन गेलं ना तरी तो खुश असतो.
ते बघ दादा कसा गेला तसं जायचं.
तर इथं प्रयत्न करत होता वरती चढायचा, पण त्याला काही वरती चढता येत नव्हता.
अरे ह्याच्यावर पाहिजे ना.
आणि हे गार्डन लांब असल्यामुळं आम्ही काही जास्त घेऊन जात नाही त्याला, एखाद्या वेळेस कामाच्या निमित्ताने घेऊन जातो. तर इथं दोन तीन वेळेस घेऊन गेलतो, पण तो विसरून गेला की वरती कसं चढायचं आहे म्हणून. तर मग त्याचे पप्पा मदत करत होते त्याला.
इकडे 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 इकडे.
आणि ह्या झोक्यावर तर एवढी गर्दी असते ना की अक्षरशः तिथं नंबर लावलेला असतो की माझा नंबर आहे, माझा नंबर आहे. तर इथं श्री आम्ही गेलो होतो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, कारण की आम्ही लवकर गेलो होतो. आणि लेकरांना पण एक वेळेस बसवलं ना ते काही खाली उतरायचं नावच घेत नाहीत. मग त्यांना थोडंसं वेगळं काहीतरी दाखवावं लागतं, मग ते खाली उतरतात, मग दुसऱ्याचा नंबर लागतो. मग इथं आता त्याला बा गार्डनमध्ये आणलं आणि तो पडला खाली.
अरे पकडलं, पकडलं ना दादा ना. आता दादा पप्पा पकड.
तर इथं आम्ही पकडापकडी खेळतो आणि इथं इथंसुद्धा पडला होता तो. गार्डनमध्ये जर घेऊन गेलोत ना तर एवढा थकतो तो आणि लवकरच झोपी जातो. तसं डॉक्टरनी सांगितलेलं की त्याला असं मग एवढं थकवीचा जा, त्याला थकवा आला पाहिजे, एवढं त्याला थकला पाहिजे तो, त्याची एनर्जी कुठं त्याला घालावं हे कळत नाही. तर हे तुम्ही करत जा, पण गार्डनला कोण घेऊन जाणार रोज रोज.
थांबा थांबा, दोन फुट काढतो, थांब थांब.
आता हे दोन ठिकाणचे गार्डन मला माहिती आहेत, पण दोन्ही ठिकाणी लांब गार्डन आहेत, तिथं काय मी जाऊ शकत नाही एकटी. तर हे दोघं मला म्हणत होते की माझा फोटो काढ म्हणून, आणि कशी पोज देतात बघा दोघं पण. आणि मी फोटो काढायचं सोडून यांचा व्हिडिओ काढला. त्यानंतर आम्ही निघालो होतो बाहेर, कारण की उशीर झाला होता खेळून खेळून.
गोरेला काय ते हा का?
साडेसात झाले होते आम्हाला तिथंच.
अरे इकडे बघ,
काय काय
थांबा थांब, पळू नकोस.
बापरे, काय रे?
आणि गार्डनच्या साईडलाच मंदिर आहे महादेवाचं. तर मग मी दर्शनासाठी गेले तर तिथं आरती सुरू होती, त्यामुळं मग थांबलो थोडा वेळ आरती होईपर्यंत. आरती झाल्यानंतर सगळ्यांनी दर्शन घेतले, आम्ही पण दर्शन घेतलं आणि तुम्ही पण घ्या दर्शन. तर त्यानंतर प्रसाद घेतला आणि बघा प्रसादामध्ये खेळून खेळून थकलेल्यांना असं म्हणजे ज्याच्या नशिबात असतं त्यालाच भेटतं. तर इथं आम्हाला प्रसाद पण भेटला, पोटभर प्रसाद घेतला. आणि नंतर इथं बघा श्री काय म्हणतो,
काय पाहिजे तुला? जेवण करायचं कर ना मग व्यवस्थित. पाणी प्यायचंय का? हं? थांबा, आता पप्पा पाणी आणायला गेले तर. अरे आहे
नाही पाणी.
पी पाणी.
तेच आपला नको हे बरं बरं ठीक आहे, बाहेर
हा आपला ग्लास नाही येतो, तो त्या आजीचा आहे.
नाही नाही, आपलाच आहे बाळा.
बरं ठीक आहे, आपलाच.
मग इथे फुलं घेतली घरच्या देवासाठी. आम्ही मंदिरात गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटत होतं, आरती वगैरे झाली आणि खरंच थकलेला जेवढं थकलं होतं तेवढा थकवा निघून गेला. तर व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.